ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस ऑगस्ट रोजी वाढवण बंदराचे भूमिपूजन करणार आहेत. वाढवण हे भारतातील सर्वात मोठे तर जगातील दहावे सर्वात मोठे बंदर असेल. या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने आधीच शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात हा प्रकल्प एक गेम चेंजर ठरणार आहे. या प्रकल्पामुळे बारा लाखहून अधिक रोजगार निर्मिती होईल. देशाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारात या बंदराचा मोठा वाटा असल्यानं पालघर, वसई, विरार आणि डहाणू या भागात मोठे उद्योगही निर्माण होतील. आसपासच्या भागाचा कायापालट होऊन इथे मुंबईसारखे महानगर विकसित होण्यास मदत होईल. राज्य सरकारने या बंदराला समृद्धी महामार्गाने जोडण्याचा निर्णय घेतल्यानं विदर्भ आणि मराठवाड्यासारखे प्रदेश थेट या बंदराला जोडले जातील. समृद्धी महामार्ग राज्यातील दहा जिल्ह्यातल्या एकूण तीनशे ब्याण्णवहून अधिक गावातून जातो. या सगळ्या गावांचा आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभाग वाढून आर्थिक प्रगतीला मदत होईल. या प्रकल्पाचे फायदे लक्षात घेऊनच पंधराहून अधिक स्थानिक मच्छीमार संस्था देखील बंदराच्या समर्थनात उभ्या राहिल्यात. वाढवण बंदर, समृद्धी महामार्ग, रेल्वे मार्गाचा विस्तार अशा कित्येक महत्वाकांक्षी प्रकल्पामुळेच महाराष्ट्र देशाच्या विकासाचे इंजिन बनलाय. इतर कित्येक राज्यांनी वाढवणसारखा प्रकल्प आपल्या राज्यात व्हावा ही विनंती केली होती, पण केंद्र सरकारने महाराष्ट्राला प्राधान्य दिलं. यावरून महाराष्ट्राच्या विकासासाठी तत्पर असलेल्या केंद्र आणि राज्य सरकारचे महाराष्ट्र फर्स्ट हे धोरण स्पष्ट होते. महाकाय कंटेनर जहाजे हाताळायची क्षमता या बंदरात असणार आहे. या प्रकल्पामुळे देशातल्या बंदरांची कंटेनर क्षमता दुपटीने वाढणार आहे. Bureau report, Swanand media.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.